काणकोणात एका ट्रकचा अपघात घडला समोरून येणाऱ्या बसला टाळण्यासाठी त्याला ट्रक वळवावा लागला ज्यामुळे अपघात झाला असं चालकाने सांगितलंय अपघातामुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली कमी आणि रस्तो मातसो किती आता हंगा ब्रिज आहात ते प्रॉब्लेम जाता आणि मेन म्हणजे गोरव आणि तिसरी म्हण झाल्या लायटी डिपार्टमेंटान केबल घातला अंडरग्राऊंड ते सारखे फिलप सारखे जाऊ ना आणि वैद्या वयर माती एक गेला आणि जर घुसभुशी झाली गाडी कंट्रोल बाहेर गेली जर ती वयता आणि गाडी त्या लवून ती सकाळ गेली ताका लागून मात्शे प्रॉब्लेम जाला आतां हेज मुखार कोणी आतां ह्या सायडीच्यान कित्याक हो पयलीं हायवे हायवे जाल्ले आतां हो हायवे बंद जाला आनी त्या सायडीच्यान जाला म्हणटरी आतां लोकांनी मातशें चलयता आसतना सामान चलोवपाचें कित्याक गोरवां ना जाल्यार मुखार अशें येयलें जाल्यार हे रस्त्या प्रॉब्लेम जाता जाल्यार मुखार कोण चलय तेमी मातशे जेन सेफ्टी चलोवपाची काणकोण तालुक्याच्या भाटपाळे म्हणटा ती आज एक टिप्पर उलटी पडल्या आनी उलटी पडपाचें कारण ड्रायवरां सांगला की कितें केली कदंबा आनी आणि लागून गाडी भायर गेली ती सकयल उलटी पडली म्हूण आणि मातशी पहिली पडल्या जाल्यार बाटपे पुलावर पडत असं आता प्रॉब्लम किती झाला नाता ये ना अंगण अंगणवाकडे अशा झाला जो ॲक्सिडेंट जाता कितें सांगता एक खरी गाडी मदीं आयली म्हूण आली म्हणून हांगा कितें हंगा ओल्ड हायवे आनी आणि हा वाहतूक ती आली ती बंद कारण हायवे भायल्यान गेल्ल्यान सगळी गाडी वतात पण नॉर्मली जाता किती की ॲक्सिडेंट झाला की ड्रायवर आपल्या आंगार घेणार कोणाला तरी आंगार घालता आणि लागून असे अपघात घडतात लागून नियंत्रण दोन गाडी चलपाची खूप गरज असा असे आता लोक उलोवपाक लागल्यात तीन गोवा खातुशान गोवकार काणकोण